7 ते 8 हजार ब्रास मातीची अवैध वाहतूक, बेकायदा गौण खनिज वाहतूक, लाखो रुपयांची रॉयल्टी बुडवल्याची तक्रार. रावेर तालुक्यातील मौजे तासखेडा शिवारात हतनूर धरण कालवा किलोमीटर क्रमांक 6 तासखेडा थोरगावहून रस्त्याला क्रॉस झालेल्या हतनूर कालवा पुलाजवळील कालव्याच्या डाव्या बाजूच्या भरावाची अंदाजे 7 ते 8 हजार ब्रास माती वाहतूक करून शासनाची लाखो रुपयांची रॉयल्टी बुडवल्याची तक्रार जिजाबराव चौधरी यांनी केली आहे. परंतु महसूल विभागानं अद्याप कारवाई न केल्यानं तक्रारदार यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जागृत जनमंच जळगाव येथील सदस्य असलेले तथा तासखेडा येथील तक्रारदार जिजाबराव चौधरी यांनी जिल्हाधिकारी जळगाव आणि उपविभागीय अधिकारी फैजपूर भाग फैजपूर यांच्याकडे 2 जुलै 2025 रोजी दिलेल्या तक्रार अर्जात नमूद केलं आहे की याआधी तक्रार अर्जांचे स्मरण करून देण्यात येतं की रावेर तालुक्यातील तासखेडा शिवारात हतनूर धरण कालवा किलोमीटर क्रमांक 6 तासखेडा थोरगव्हाण रस्त्याला क्रॉस झालेल्या कालवा पुलाजवळ तसेच तासखेडा शिवारातील गट क्रमांक 275 तसेच 276 या शेतजमिनीस लागून हतनूर कालव्याच्या डाव्या बाजूच्या भरावातील माती ही तासखेडा गावचा नागरिक शुभम विकास चौधरी हा JCB आणि ट्रॅक्टरांच्या सहाय्यानं जानेवारी 2025च्या पहिल्या आठवड्यापासून रॉयल्टी न भरता बेकायदेशीरपणे माती उचलून विक्री करीत आहे. आज पावेतो त्याने अदमासे 7 ते 8 हजार ब्रास मातीची विक्री केलेली आहे. परिणामी गौण खनिजाची रॉयल्टी वसुली होत नाही. त्यामुळे शासनाचा लक्षावधी रुपयांचा महसूल बुडत आहे. या पत्राद्वारे विनंती करण्यात आली आहे की शुभम चौधरी याने विना रॉयल्टी विक्री केलेल्या माती खदान जागेची पाहणी करण्यात यावी. तक्रारदार असल्यानं माझ्या समक्ष त्रयस्थ तांत्रिक मोजणीदारांकडून अनधिकृतपणे उचल झालेल्या मातीच्या परिणामाची ब्रासमध्ये मोजणी करून पंचनामा करण्यात यावा, त्याच्याविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्याच्याकडून सध्याच्या रॉयल्टी रेटनुसार दंडाची रक्कम वसूल करण्यात यावी. या पत्राद्वारे सूचित करण्यात असेही आले आहे की दोषींवर दंडात्मक कारवाई लवकरात लवकर न केल्यास कार्यालयाच्या आवारात आत्मदहन करेल. लेखी निवेदनाद्वारे तासखेडा येथील तक्रारदार जिजाबराव पाटील यांनी हा इशारा दिला आहे. तरी जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकारी काय कारवाई करणार याकडे आता संपूर्ण रावेर आणि यावल तालुक्याचं लक्ष लागून आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.